नमस्कार मंडळी. मंडळी, हातात आलेले पीक एकदा परत उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावरती आहे. कारण तर 2 ते 3 दिवस जसे सततचा पाऊस आहे, या सततच्या पावसामुळे शेती पिकाचं परत एकदा मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता आहे. सोयाबीन असेल, तुमची तूर असेल, कापूस असेल, इतर पिकाचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता आहे. आता त्याचबरोबर जे काही नदीकाठच्या जमिनी असतील यामध्ये मोठ्या प्रमाणात पुराचं पाणी शिरलेले आहे आणि काही जमिनीत शेती पिकाचं जे काही पाणी साचते याच्यातून सुद्धा शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता आहे. उभं पीक तुरीचं असेल, त्यानंतर कापसाचं असेल, हे मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता आहे आणि सोयाबीन सुद्धा काही प्रमाणात जाण्याची शक्यता आहे. अशातच शेतकऱ्यांच्या माध्यमातून सोयाबीनचा पीक विम्याचा भरणा करण्यात आलेला आहे आणि आता शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे, कापूस असेल, तूर असेल किंवा सोयाबीन असेल, या पिकाचा आपण क्लेम कसा करणार? NDRचे जे काही निकष होते पीक विमा कंपनीच्या माध्यमातून किंवा त्या सरकारच्या माध्यमातून हे निकष हटवण्यात आलेले आहे. जो काही सरासरीचा पीक विमा होता, कांडीपत्राचा जो काही पीक विमा असेल, जे काही असे निकष होते, एखाद्या वेळेस पावसाच्या अभावी शेती पिकाचं जर मोठ्या प्रमाणात नुकसान झालं तर यातून सुद्धा आपल्या शेतकऱ्यांना जे काही 25% आधीचा पीक विमा असेल याच्या संदर्भात आपण तक्रारी करत होतो, परंतु आता त्या तक्रारी सुद्धा करणं बंद करण्यात आलेले आहे. त्या तक्रारी सुद्धा शेतकऱ्यांना करता येणार. परंतु आता शेतकऱ्यांचं जे काही पिकाचं नुकसान झालं तर याच्यासाठी आता नुकसान भरपाईचा जो काही दावा असेल, क्लेम असेल, तो कसा करायचा असाही आपल्याला प्रश्न पडलेला असेल. आणि या संदर्भात आपण थोडक्यात एक महत्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या युट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान झालं NDRच्या माध्यमातून किंवा ते पीक विमा कंपनीचे जे काही निकष होते, ट्रिगर होते, ते राज्य सरकारच्या माध्यमातून काढण्यात आलेले आहे. कारण तर जे काही पुढारी होते त्या पुढाऱ्यांच्या माध्यमातून 72 तासाच्या आत शेतकऱ्यांना तक्रार करता येत नाही, शेती पिकाचं नुकसान होते आणि मग ती तक्रार केली तर शेतकऱ्यांना पीक विमा मिळत नाही, अशा पद्धतीच्या बऱ्याच काही बोंबाबोंबी करण्यात आल्या आणि ते निकष हटवण्यात आले. यातून आता शेती पिकाचं परत एकदा मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. शेतकऱ्यांना ट्रिगरच्या अंतर्गत कोणत्याही प्रकारचा क्लेम करता येणार नाही, परंतु जे काही आता पीक विमा असेल तो कसा मिळणार असाही आपला प्रश्न असेल. तर NDR जे काही पीक विमा कंपनीचे निकष असतील, उंबरवाटा जे काही उत्पन्न असेल त्याच्या आधारित मागच्या 5 वर्षाचा आढावा काढला जात होता आणि त्यानुसार पीक विम्याची रक्कम ही आता शेतकऱ्यांना वर्ग केली जात होती. आता जे काही शेतकऱ्यांची नुकसान भरपाईचे दावे असतील ते शेतकऱ्यांना मात्र करण्याची गरज नाही, परंतु आता निकष कसे ठरणार हा एक मोठा प्रश्न आहे. कारण तर जे काही 5 वर्षाचा उंबरवटा उत्पन्न असेल त्याच्या आधारित ते पीक विम्याची रक्कम ही सरसकट दिली जाते. आता उदाहरण समजून घेणार आहोत आपला हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्यात माझं मंडळ आहे हिंगोली, आणि हिंगोली जिल्ह्यातील जे काही मंडळ असेल त्या जे काही शेतकरी असेल त्या सगळ्या मंडळाचं जर आणेवारी काढायची झाले तर मग हिंगोली जिल्ह्याचा जो काही 5 वर्षाचा अभ्यास असतो, 5 वर्षाचं जे काही उत्पन्न असेल त्याचा आराखडा काढला जातो. म्हणजे मागच्या वर्षात जर आपल्याला 7 क्विंटल उत्पन्न झालं असेल सोयाबीनचं जर हेक्टरी एकरी आपल्याला किंवा हेक्टरी 7 क्विंटलचा जर ऑरेज आला असेल तर त्याचे आराखडे काढत किंवा उत्पन्नाची जी काही सरासरी काढत यावर्षी फक्त आपल्याला 5 क्विंटलचं जे काही उत्पन्न असेल ते अपेक्षित आहे. 5 क्विंटल जर झालं तरच मग शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम ही मिळणार आहे. आता जे काही अंतिम कापणाचा जो काही प्रयोग असेल त्याच्या आधारित जे काही आपलं सोयाबीन असेल त्या सोयाबीनची जी काही गुंठेवारी असेल त्या गुंठेवारी काढल्या जाते आणि त्या ठिकाणी जे काही सोयाबीन असेल ते बडवल्या जाते किंवा त्याची कुटणी केली जाते आणि कुटणी केल्यानंतर किंवा बडवल्यानंतर जे काही त्याचं कुटार असेल ते बाजूला काढल्या जाते. त्याची सोयाबीनची जी काही सोयाबीन जे असेल ते एका गुंठ्यातलं त्या गुंठ्यातलं सोयाबीन मोजले जाते आणि त्यानंतर जे काही कुटार सोयाबीन अशा पद्धतीचं जे काही आराखडा आहे एकूण त्या गुंठ्याची आणेवारी काढल्यानंतर त्या गुंठ्यामध्ये किती उत्पन्न आलेले त्याच्या आधारे शेतकऱ्यांना उत्पन्नाची जी काही नुकसान भरपाई असेल, पीक विम्याची रक्कम असेल ती दिली जाते. आता कापूस असेल तुमचं, या पिकाची सुद्धा तशीच आणेवारी काढली जाते, गुंठेवारी काढली जाते. सोयाबीनचा जरी पीक विमा असेल त्याची सुद्धा तशाच पद्धतीची आणेवारी काढली जाते, गुंठेवारी काढली जाते. आणि तुरीचा जरी पीक विमा असेल त्याची सुद्धा तशीच आणेवारी गुंठेवारी काढली जाते. आता हे निकष कसे ठरतात? शेती पिकाचं परत एकदा मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे, शेतकरी पूर्णपणे एकदा हवालदिल झालेले आहे. कारण तर नदीकाठची जमीन असेल त्याची आणेवारी कशी काढणार हा एक मोठा प्रश्न असणार आहे. कारण तर ते पिकच जर उद्ध्वस्त झालेलं असेल, पिकच जर पूर्णपणे वाहून गेलं असेल तर मग त्या नदीकाठच्या शेतकऱ्यांचं काय होणार असाही प्रश्न असणार आहे. कारण तर एखाद्या रोडवरच्या जमिनीची तुम्ही आणेवारी काढली असाल, गुंठेवारी काढली तर त्या ठिकाणी जर उत्पन्न आपल्याला समजून घ्या की आपल्याला मागच्या वर्षी 7 क्विंटल झालं असेल, मागच्या 5 वर्षात 7 क्विंटल झालं असेल, त्याची आणेवारी जर आपल्याला 5च क्विंटल आली असेल आणि त्या 2 क्विंटलचा जे काही आराखडा असेल ती उत्पन्न असेल त्याच्या आधारित शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळेल. परंतु मंडळाचा अभ्यास केला जाणार आहे. एखादं मंडळ जर मोठा असेल आणि एखाद्या भागातील मंडळाच्या भागातील काही शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि काही शेतकऱ्यांचं जर नुकसान नाही झालं तर मग जे नदीकाठची जे काही जमीन असतील एखाद्या ठिकाणी एखाद्या शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये जास्तचा पाऊस असला आणि त्याचं जर पिकाचं उद्ध्वस्त झालं, तो पीक पूर्णपणे उद्ध्वस्त झालं तर त्याचा अंदाज आणि जे काही सरासरी उत्पन्न असेल, रोडच्या खटाची जमीन असेल त्याचा ऑरेज जर चांगला असेल तर मग त्या मंडळाला नुकसान भरपाई मिळणार नाही. आता या संदर्भात काय निकष लावले जातात, कशा पद्धतीचा अभ्यास केला जातो, काय शेतकऱ्यांच्या पदरात पडते हे सुद्धा पाहणं महत्वाचं ठरणार आहे. म्हणजे आपलं नुकसान जरी झालं तरी आपल्याला शेतकऱ्यांना कोणत्या प्रकारच्या आता नुकसान भरपाईची तक्रार ही करण्याची गरज नसणार आहे. कारण तर सरकार काय ठरवेल आणि सरकार काय ठरवते, पीक विमा कंपनी काय ठरवते आणि त्यातून शेतकऱ्यांच्या पदरात काय पडते हे सुद्धा पाहणं महत्वाचं ठरणार आहे. आता या संदर्भात तुम्हाला काय वाटते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.